नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे DVN storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे एक सत्य अनुभव आणि या अनुभवाचे नाव आहे पाऊलखुणा. मित्रांनो, हा अनुभव मला माझ्याच जवळच्या व्यक्तीनं शेअर केला आहे आणि तो आज तुमच्यासमोर त्यांच्याच शब्दात मी सादर करत आहे. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी या अनुभवाला सुरुवात करतो. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कोणतीही काल्पनिक गोष्ट सांगणार नाहीये. मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेला किंवा खरं तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला एक असा अनुभव सांगणार आहे, ज्याने माझ्या बालमनावर कायमची एक भीती कोरून ठेवली. ही गोष्ट आहे माझ्या आजीची, साऊ आजीची. मित्रांनो, साऊ आजी ही माझी सावत्र आजी होती, म्हणजे माझ्या आजोबांचे दोन लग्न झालेले. माझ्या वडिलांच्या जन्मानंतर वडिलांची आई म्हणजे माझी सख्खी आजी वारली होती. ही गोष्ट साधारणपणे 1990च्या दशकातली आहे. मी तेव्हा साधारण 8 किंवा 9 वर्षाचा असेल. देवगाव हे आमचं गाव. कृष्णाई नदीच्या काठावर वसलेलं एक शांत सुशेघात गाव होतं. नदीच आमची जीवनदायिनी होती. पिण्यासाठी, शेतीसाठी, गुरंढोरं धुण्यासाठी, पोरांना पोहण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी सगळ्यांसाठी त्याच नदीचा आधार होता. माझी आजी साऊ तशी एकटीच राहायची. माझे आजोबा मी जन्मण्यापूर्वीच वारले होते. माझे वडील नोकरीसाठी शहरात राहत आणि आम्ही फक्त सुट्टीतच गावी जायचो. त्यामुळे आमचं गावाकडचं घर आजीच सांभाळायची. तशी ती अजूनही खणखणीत होती. शहर तिला नको वाटायचं. सोबत चल म्हणताच काय आहे तुमच्या शहरात असं म्हणायची. ती स्वभावाने खूप कष्टाळू पण तितकीच स्वाभिमानी होती. कुणापुढे हात पसरलेलं तिला कधीच आवडायचं नाही. आमचं ते छोटंसंच पण नीटनेटकं घर नदीच्या घाटाकडे जाणाऱ्या वाटेवरच्या शेवटच्या टोकाला होतं.
ती दिवसभर शेतात मोलमजुरी करायची आणि उरलेल्या वेळात घरकाम. तिचा दिवस सूर्य उगवण्याच्या आधी सुरू व्हायचा आणि रात्री गाव झोपल्यावरच संपायचा. तिच्या आयुष्यात दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे तिचा स्वाभिमान आणि दुसरं म्हणजे तिचा दिवसभराचा थकवा घालवणारी ती कृष्णाई नदी. रोज दिवस उजडायच्या आधीच तिची आंघोळ उरकायची व कपड्यांची टोपली डोक्यावर घेऊन नदीच्या घाटावर जायची. नदीच्या वाहत्या पाण्याकडे पाहून तिचा सगळा थकवा कुठल्या कुठे पळून जायचा. पण एका संध्याकाळी त्याच नदीने तिला असं काही दिलं ज्याने तिचा तोच स्वाभिमान आणि तिचं आयुष्यच हिरावून घेतलं. ती एक पावसाळ्याच्या शेवटच्या दिवसातली संध्याकाळ होती. आभाळातील काळे ढग पांगली होती. पाऊस पडून गेला होता. नदी तर दुथडी भरून वाहत होती. पाण्याला लालसर रंग आला होता आणि प्रवाहाचा वेगही नेहमीपेक्षा जरा जास्तच होता. साऊ आजीचे कपडे आज तसेच न्हाणीघरात पडून होते. सकाळी तिला वेळच मिळाला नाही. जाऊ दुपारी म्हणून ते तसेच राहिले आणि त्यानंतर पाऊस सुरू झाला. त्याच संध्याकाळी पाऊस उघडल्यावर ती नदीवर गेली. नेहमीप्रमाणे घाटावरच्या तिच्या ठरलेल्या दगडावर बसून कपडे धुत होती. धपाधप दगडावर आपटणाऱ्या कपड्यांचा आवाज आणि नदीच्या प्रवाहाचा खळखळाट एवढाच काय तो आवाज तिथे होता. कपडे धुवून झाल्यावर ती ते पिळून बाजूला ठेवत होती. इतक्यात तिची नजर प्रवाहाबरोबर वाहत येणाऱ्या एका गोष्टीवर खिळली. सुरुवातीला तिला वाटलं की लाकडाचा एखादा ओंडका असेल, पण जशी जशी ती वस्तू जवळ येऊ लागली तसं तसं तिचं कुतूहल वाढू लागलं. ते काहीतरी चमकणारी वस्तू होती. प्रवाहाच्या वेगाने ती वस्तू तिच्या जवळच्या किनाऱ्याला लागली आणि ते पाहताच सावूआजीचे डोळे विस्फारले. तो एक पितळेचा चकचकीत हंडा होता. तो हंडा साधासुद्धा नव्हता. त्यावर अतिशय नाजूक सुंदर नक्षीकाम केलेलं होतं. जणू काही सोनाऱ्याने घडून आणला असावा. नदीच्या गढूळ पाण्यातून इतका वेळ प्रवास करूनही त्यावर धुळीचा किंवा चिखलाचा एक कणही नव्हता. तो इतका स्वच्छ होता की त्या संध्येप्रकाशातही तो सोन्यासारखा चमकत होता. सावूआजीच्या मनात विचारांचं काहूर माजलं. कुणाचा असेल ग हा हंडा? इतका सुंदर हंडा कोणी नदीत कसं टाकन? कुणीतरी पाणी भरायला आला असल आणि तो हंडा तिच्या हातातून निसटला. तिने आजूबाजूला पाहिलं. घाटावर तिच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. तिचं मन तिला बजावत होतं, साऊ, परक्या वस्तूची आशा करू नये. जसा आलाय तसाच त्याला पाण्यात सोडून दे. पण त्याच वेळी तिच्या मनात एक दुसरा विचार डोकावला.
एवढा मोठा व सुंदर हंडा विकला तरी चार पैसे मिळतील. घरातली फुटलेली कळशी तरी बदलता येईल. तिचं एकटेपण तिच्या सद्विवेक बुद्धीवर मात करून गेलं. लोभाने तिच्या मनात घर केलं. तिने ठरवलं, हा हंडा घरी घेऊन जायचा. तिने हळूच पाण्यात हात घालून तो हंडा उचलला. तो अपेक्षेपेक्षा खूपच जड होता. तिने तो तिच्या धुतलेल्या कपड्यांच्या भाऱ्याखाली लपवला आणि जड पावलांनी घराची वाट धरली. त्या दिवशी सवाजीने फक्त एक पितळेचं भांडं उचललं नव्हतं, तर तिने एका अज्ञात शक्तीला आपल्या घरात येण्याचं आमंत्रण दिलं होतं. घरी पोहोचल्यावर आजीने दार लावून घेतलं. तिला अजूनही भीती वाटत होती की कोणीतरी पाहिलं असेल, कोणीतरी हंडा मागायला येईल. तिने तो हंडा बाहेर काढला आणि निरखून पाहू लागली. जितकं पाहावं तितकं तिचं मन त्यातच गुंतत होतं. तिने फडक्याने तो स्वच्छ पुसला. तो आता अधिकच चमकू लागला. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली होती, पण तिचं लक्ष जेवणात लागेना. ती पुन्हा पुन्हा त्या हंड्याकडेच पाहत होती. सकाळीच्या हंड्यात पाणी भरून ठेवते, किती छान दिसेल ना हे माझं घर, ती स्वतःशीच म्हणाली. त्या रात्री ती खूप उशिरा झोपली, पण तिची झोप शांत नव्हती. तिला स्वप्नात सतत नदीचा खळखळाट आणि पाण्यातून कोणीतरी तिला हाक मारत असल्याचा भास होत होता. मध्यरात्री तिला कसल्याशा आवाजाने जाग आली. जणू काहीतरी घरात गळत होतं. पावसाळा संपला तरी छप्पर गळते. ती कुरकुरत उठली. तिने कंदील लावला आणि आवाजाच्या दिशेने पाहू लागली. आवाज स्वयंपाकघरातून येत होता, जिथे तिने तो हंडा ठेवला होता. तिनं पाहिलं, हंड्यातून पाणी वगैरे काहीच गळत नव्हतं, पण जमिनीवर ओल्या पावलांचे ठसे होते. अगदी छोटे, एखाद्या लहान मुलांच्या पावलासारखे. ते ठसे घराच्या मागच्या दारापासून सुरू झाले होते, स्वयंपाकघरातल्या हंड्यापर्यंत आले होते आणि तिथून पुन्हा मागच्या दाराच्या दिशेने गेले होते. जणू कोणीतरी बाहेरून आलं, हंड्याला पाहून परत गेलं. आजीचं काळीज धडधडलं. मीच पाणी सांडलं असेल रात्री, अंधारात पाय पडला असेल माझा. तिने मनाची समजूत घातली. तिने फडक्याने ते ठसे पुसून टाकले आणि देवाचं नाव घेत पुन्हा झोपायला गेली. पण आता तिच्या डोळ्यासमोरून ते ओले ठसे जातच नव्हते.
दुसरी रात्र झाली. आजीने दिवसभर त्या ठशांचा विचार मनातून काढून टाकला होता. पण रात्री जेवण झाल्यावर तिचं मन पुन्हा धास्तावू लागलं. झोपण्यापूर्वी तिने घरातली जमीन स्वच्छ पुसली. मागचं दारही आतून व्यवस्थित बंद केलं. पण त्या रात्रीही तेच घडलं. मध्यरात्री तिला पुन्हा जाग आली. आज कोणताही आवाज आला नाही, पण तिला घरात एक विचित्र ओलसर वास येत होता. नदीच्या चिखलासारखा, पान वनस्पतीसारखा. तिने कंदील लावला आणि पाहिलं. आज ते ठसे पुन्हा उमटले होते. मागच्या दारापासून हंड्यापर्यंत आणि हंड्यापासून परत दारापर्यंत. कालपेक्षा आज ते अधिक स्पष्ट होते. जणू कोणीतरी नदीच्या चिखलातून चालत घरात आलं असावं. आजीच्या पायातली ताकदच गेली. ती तिथेच खाली बसली. मागचं दार तर बंद होतं, मग हे ठसे आले कुठून? मागचं दार तर बंद होतं, मग हे ठसे आले कुठून? कोण येत होतं रात्रीच्या वेळी तिच्या घरात आणि त्याला त्या हंड्याशी काय देणं घेणं होतं? तिची नजर त्या पितळेच्या हंड्यावर गेली. कंदिलाच्या प्रकाशात तो हंडा विचित्रपणे चमकत होता. जणू काही तो आजीच्या भीतीवर हसत होता. त्या क्षणी तिला पहिल्यांदा वाटलं, ही वस्तू घरात आणून मी चूक तर केली नाही ना? पुढचे 2 दिवस आजीने स्वतःला कामात गुंतवून घेतलं. ती ठरवून रात्री लवकर झोपायची आणि सकाळी लवकर उठायची, जेणेकरून तिला ते ठसे दिसणार नाहीत. पण दिसत नसले तरी ते तिथे आहेत ही भावनाच तिला आतून पोखरत होती. तिचं बोलणं कमी झालं होतं. ती सतत दचकू लागली. एका रात्री ती झोपेत असताना तिला कोणीतरी कुजबुजल्याचा आवाज आला. अगदी तिच्या कानाजवळ. एखाद्या लहान मुलांच्या आवाजात कोणीतरी म्हणत होतं,
माझं ते माझं आहे.
आजी झटकन उठून बसली. घरात कोणीच नव्हतं, पण तो आवाज स्वयंपाक घरातून येत होता.
माझं ते माझं आहे.
त्या हंड्याच्या दिशेने तिने कानोसा घेतला. तिला हंड्याच्या आतून पाण्यामध्ये खळबळ झाल्यासारखा आवाज येऊ लागला. आता मात्र तिचा धीर सुटला. तिने ठरवलं, सकाळी उठल्या उठल्या हा हंडा परत नदीत फेकून द्यायचा. नकोय हे भांडं. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्यापूर्वीच ती उठली. तिने तो जड हंडा उचलला आणि घाटाच्या दिशेने निघाली. तिला एक अनामिक भीती वाटत होती. तिला वाटत होतं की ती एखादं पाप फेडायला चालली आहे. ती घाटावर पोहोचली. तिने आजूबाजूला पाहिलं. कोणी नाही याची खात्री केली आणि पूर्ण ताकदीनिशी तो हंडा नदीच्या खोल पाण्यात फेकून दिला.
झप असा आवाज झाला आणि तो हंडा पाण्यात गडप झाला. आजीच्या जीवात जीव आला. तिला वाटलं, चला सुटलो एकदाचे. तिच्या डोक्यावरचं एक मोठं ओझं उतरल्यासारखं तिला वाटलं. ती मोकळ्या मनाने घरी आली. त्या दिवशी तिने दिवसभर घराची साफसफाई केली, देवपूजा केली. तिला खूप शांत आणि हलकं वाटत होतं. रात्री जेवण करून ती शांत मनाने झोपायला गेली. आज तिला कोणत्याही आवाजाची किंवा ठशाची भीती नव्हती, पण तिची ती शांतता फार काळ टिकणारी नव्हती. मध्यरात्री तिला पुन्हा जाग आली. घरात तोच ओलसर वास, तोच चिखलाचा गंध. तिचं मन शंकेने भरून गेलं. तिने थरथरत्या हाताने कंदील लावला आणि आणि समोरचं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या जागी ती रोज कळशी ठेवायची त्याच जागी तो पितळेचा हंडा पुन्हा ठेवलेला होता. तो पूर्णपणे कोरडा होता. जणू आजीने तो हंडा पाण्यात फेकलाच नव्हता. आणि जमिनीवर ओल्या पावलांचे ठसे होते, मागच्या दारापासून हंड्यापर्यंत. पण आज ते ठसे परत दाराकडे गेले नव्हते, ते हंड्याजवळच येऊन थांबले होते. जणू कोणीतरी आत आलं आणि त्या हंड्यात सामावून गेलं. आता आजी पूर्णपणे खचली. तिला कळून चुकलं होतं की ही साधीसुधी गोष्ट नाही. या हंड्यासोबत काहीतरी अमानवी शक्ती जोडलेली आहे, जी आता तिचा पिच्छा सोडणार नाही. तिच्या वागण्यातला बदल आता सगळ्या गावाला दिसू लागला. ती हसणारी बोलणारी साऊ आता कोणाशीही बोलत नव्हती. तिचे डोळे खोल गेले होते. ती सतत घाबरलेली, दचकलेली असायची. तिने शेतात कामावर जाणंही सोडून दिलं. एक दिवस तिने धाडस करून तिच्या शेजारी राहणाऱ्या गयाबाईला हा सगळा प्रकार सांगितला. अगं गया, माझ्या घरात रात्री कुणीतरी येतंय ग. घरात सगळीकडं ओल्या पावलांचे ठसे दिसतात मला. गयाबाईने तिची अवस्था पाहिली. तिला वाटलं एकटेपणामुळं साऊचं डोकं फिरलंय. तिने तिला समजावलं, साऊ, असं काय नसतं गे येडे, तुला भास होत असतील, तू एकटीच राहतीस ना म्हणून. देवाचं नाव घे, सगळे ठीक होईल. आजी देवळातल्या पुजाराकडेही जाऊन आली. त्यांनीही तिची गोष्ट ऐकून घेतली आणि म्हणाले, साऊ मावशी, हा तुमच्या मनाचा खेळ आहे, तरी बी काळजी करू नका. आम्ही सत्यनारायणाची पूजा घालतो, म्हणजे जे काय असेल ते निघून जाईल.
पुजाऱ्यांनी घरी येऊन पूजाही घातली. घरात तीर्थ शिंपडलं. आजीला 2 दिवस थोडं बरं वाटलं. घरात कोणतेही ठसे दिसले नाहीत किंवा आवाज आले नाहीत. तिला वाटलं आता संकट टळलं. पण तिसऱ्या रात्री जोराचा पाऊस सुरू झाला. विजा कडाडत होत्या व ढगांच्या घर्षणाने जणू भूकंप आल्यासारखं वाटत होतं. आणि त्या आवाजात आजीला घरातून लहान मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज स्पष्टपणे त्या पितळेच्या हंड्यातून येत होता. ती घाबरून कोपऱ्यात बसली. रडण्याचा आवाज हळूहळू वाढत चालला. आता त्या रडण्यासोबत तिला तिचं नाव ऐकू येऊ लागलं.
साऊ, साऊ,
एक लहान केविलवाणा आवाज तिला बोलावत होता.
मला खूप थंडी वाटते. मला नदीत एकटं वाटते. तू मला परत का नेत नाहीस घरी?
आजीने दोन्ही कानावर हात ठेवले, पण तो आवाज तिच्या डोक्यात घुमत होता.
तू मला परत का नेत नाहीस घरी?
त्या रात्रीनंतर आजीचं मानसिक संतुलन पूर्णपणे ढासळलं. ती दिवसाही घराला आतून कडी लावून बसू लागली. ती स्वतःशीच बडबडू लागली. मी नाही नेणार तुला परत, तू जा इथून, असं ती रिकाम्या घरात ओरडायची. इतकं सगळं होत असताना आम्हाला याची कानोकान खबर नव्हती. त्याच दिवसात आमचे सहज गावी जाणे झाले. गावी पोहोचल्यावर आजीला पाहून आम्हाला धक्काच बसला. ती आम्हाला ओळखतही नव्हती. तिची नजर फक्त त्या कोपऱ्यात ठेवलेल्या त्याच पितळी हंड्यावर खिळलेली असायची. एके रात्री पावसाचा खूप जोर वाढला होता. नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती. गावात पूर येण्याची शक्यता होती. सगळे गावकरी आपापल्या घरात जीव मुठीत धरून बसले होते. आम्ही सगळे वडील आणि काकांसोबत आमच्या मोठ्या घरात होतो. मोठ्या घरात म्हणजे आजोबांचे दुसरे भाऊ त्यांच्या घरात. आम्हाला आजीची काळजी वाटत होती. वडील म्हणाले, मी जाऊन सावला इकडे घेऊन येतो, ती एकटी घाबरली असेल. वडील आणि गावातले 2-4 जण कंदील आणि काटे घेऊन आजीच्या घराकडे निघाले. सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. रस्ता दिसत नव्हता. कसाबसा अंदाज घेत त्या आजीच्या घरापर्यंत पोहोचले. घराचा दरवाजा आतून बंद नव्हता, पण ढकललेला होता.
वडिलांनी दार उघडलं. आत कंदील विझलेला होता आणि सगळीकडे भयान शांतता होती. वडिलांनी तिला हाका मारायला सुरुवात केली, पण आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. त्यांनी घरात जाऊन पाहिलं. आजी घरात कुठेच नव्हती. तिची वाकळ, तिचे कपडे सगळं जसेच्या तसं होतं, पण घरात जमिनीवर चिखल आणि पाणी पसरलेलं होतं आणि त्या चिखलात ओल्या पावलांचे ठसे होते. मागच्या दारापासून घराच्या मुख्य दारापर्यंत असंख्य छोटे छोटे ठसे, जणू काही एखादी लहान मुलांची पलटणच घरातून बाहेर गेली असावी. आणि कोपऱ्यात जिथे आजी तो पितळेचा हंडा ठेवायची ती जागा रिकामी होती. तो हंडाही गायब होता. वडिलांच्या आणि सोबतच्या माणसाच्या काळजात धस्स झालं. त्यांनी घराच्या बाहेर येऊन पाहिलं. चिखलात उमटलेले ते ओल्या पावलांचे ठसे घराच्या बाहेरून थेट नदीच्या घाटाच्या दिशेने गेले होते. ते सगळेजण त्या ठशाचा माग काढत घाटावर पोचले. घाटावर तर एक विचित्र दृश्यच पाहायला मिळालं. ते छोटे छोटे पावलांचे ठसे नदीच्या किनाऱ्यावर येऊन थांबले होते, पण तिथून पुढे पाण्याच्या दिशेने फक्त एकाच व्यक्तीच्या, मोठ्या माणसाच्या पावलांचे ठसे गेलेले दिसत होते. ते ठसे माझ्याच आजीच्या पावलांचे होते. ते ठसे नदीच्या पाण्यात गेले होते, पण पाण्यातून परत आल्याची एकही खूण तिथे नव्हती. त्या रात्रीनंतर माझी आजी साऊ पुन्हा कधीच दिसली नाही. तिचा खूप शोध घेतला. पोलिसांनी, गावकऱ्यांनी नदीपात्र पिंजून काढलं, पण तिचा किंवा त्या पितळेच्या हंड्याचा कुठेच पत्ता लागला नाही. काही जण म्हणतात की पुराच्या पाण्यात ती वाहून गेली. काही जण म्हणतात तिचं डोकं फिरल्यामुळे तिने नदीत उडी मारली असेल. पण मला आजही तेच वाटतं जे त्या रात्री माझ्या वडिलांना वाटलं होतं, की त्या हंड्यासोबत आलेली ती अज्ञात शक्तीच माझ्या आजीला परत नदीत घेऊन गेली. ज्या नदीने तिला लोभाची भेट दिली होती त्याच नदीने तिची किंमत वसूल केली होती. आजही इतक्या वर्षानंतर जेव्हा मी आमच्या देवगावातल्या त्या घाटावर जातो तेव्हा मला नदीच्या खळखळाटात माझ्या आजीची हाक ऐकू येते की काय असा भास होतो. ही गोष्ट मी तुम्हाला यासाठी सांगितली कारण यातून एक गोष्ट शिकायला मिळते. लोभ. माणसाचा लोभ त्याला अशा ठिकाणी नेऊन ठेवतो जिथून परत येण्याचा कोणताही मार्ग नसतो. काही गोष्टी ज्या आपल्या नसतात त्यांना कधीही आपलंसं करण्याचा प्रयत्न करू नये. इतकंच. नमस्कार.
तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून पुढची कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. भेटूया लवकरच एका नवीन भयप्रद कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र, वंदे मातरम.